शिवसेना हे नाव, धनुष्यबाण हे पक्षचिन्ह, भगवा झेंडा आणि डरकाळी फोडणारा वाघ हे सर्व फक्त उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचेच आहे, असं ठाम मत मांडत आज सुप्रीम कोर्टात अर्ज दाखल करण्यात आलाय. केंद्रीय निवडणूक आयोगाने दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे गटाला हे चिन्ह व नाव दिल्याचा निर्णय असंवैधानिक असल्याची मागणी यामध्ये करण्यात आली आहे. या अर्जावर तातडीने सुनावणी घेण्याची विनंती करण्यात आली असून आता सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणावर चौदा जुलै रोजी सुनावणी घेणार असल्याचे आदेश दिले. असीम सरोदे यांच्या वतीने ही याचिका दाखल करण्यात आली असून त्यांनी कोर्टाच्या निर्णयाची माहिती दिली आहे.
शिवसेना हे नाव आणि शिवसेनेचं धनुष्यबाण हे पक्षचिन्ह दोन हजार तेवीस रोजी केंद्रीय निवडणूक आयोगाने एक चुकीचा असंवैधानिक स्वरूपाचा निर्णय देऊन एकनाथ शिंदे यांच्याकडे सुपूर्द केलं आणि त्याच्यानंतर लोकसभा निवडणूक, नंतर विधानसभा निवडणूक आणि आता महापालिका आणि नगर परिषदांची निवडणूक आता येऊन ठेपलेली आहे. अशा वेळेस सातत्याने सतरा दोन दोन हजार तेवीस रोजी निवडणूक आयोगाने जो निर्णय दिलेला आहे तो चुकीचा आहे हे सांगण्याचा प्रयत्न सर्वोच्च न्यायालयात करण्यात येत आहे. आज चार तारखेला सिनियर काउन्सिल देवदत्त कामत आणि ॲडव्होकेट रवी अडसुरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे ही केस मेन्शन केली की अर्जंटली याचं हिअरिंग घ्यावं आणि लवकरात लवकर हा निकाल लागणं आवश्यक आहे अशा स्वरूपाची मागणी केली. परंतु न्यायमूर्ती एम एम सुंदरेश आणि न्यायमूर्ती विनोद चंद्रन यांनी सांगितलं की जे रेग्युलर बेंच आहे त्याच्यासमोरच नियमितपणे ही केस लागेल आणि त्यामुळे चौदा जुलै ही तारीख सर्वोच्च न्यायालयामध्ये नक्की करण्यात आलेली आहे, ज्या दिवशी केंद्रीय निवडणूक आयोगाने शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण या चिन्हाबद्दल जो निर्णय दिला तो चुकीचा आहे की बरोबर आहे याबद्दलची सुनावणी होईल. महत्वाचं म्हणजे इलेक्शन सिम्बॉल्स रिझर्वेशन आणि अलॉटमेंट ऑर्डर एकोणीसशे अडुसष्ट नुसार केवळ सिम्बॉलबद्दलचाच निर्णय देण्याचे अधिकार केंद्रीय निवडणूक आयोगाला असताना त्यांनी शिवसेना हे नाव सुद्धा एकनाथ शिंदेना वापरायला देणं हे मुळातच चुकीचं आहे अशा स्वरूपाचा आक्षेप या निर्णयावर घेण्यात आला आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षालाच शिवसेना हे नाव वापरता आलं पाहिजे, धनुष्यबाण हे पक्षचिन्ह वापरता आलं पाहिजे आणि दोन आडव्या शंकूंचा असलेला भगवा ध्वज जो आहे तो सुद्धा वापरण्याचे अधिकार उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आहेत. डरकाळी फोडणारा वाघ आणि त्याच्याखाली शिवसेना हे नाव कोरल्यासारखं लिहिलेलं जे आहे ते सुद्धा वापरण्याचे अधिकार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला असले पाहिजे अशा स्वरूपाची मागणी या तात्पुरत्या आणि महत्वाच्या अर्जामध्ये केलेली आहे. एकनाथ शिंदे या गटाचे शिवसेनेचं धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव वापरण्याचे अधिकार काढून घेतले पाहिजे अशी सुद्धा मागणी याच्यात करण्यात आलेली आहे. चौदा जुलैला नियमित न्यायपीठासमोर हे प्रकरण लागेल आणि त्या दिवशी याच्यावर युक्तिवाद होतील असं अशी अपेक्षा करायला हरकत नाही.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी सतरा ऐंशी सत्याहत्तर. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.